खरं सांगू का, कोकणातील माणसांना ना आमच्या सीझन संपायच्या आधी ही कुवऱ्याची भाजी नाही खाली ना तर वर्षभर चैनच पडणार नाही. सारखं मनाकडे येत राहणार की आम्ही कुवऱ्याची भाजी खाली नाही. कुवरा म्हणजे कच्च्या फणसाची भाजी. तर सारखं मनाकडे येत राहणार की अरे वर्ष संपला, आम्ही कुवऱ्याची भाजी यावर्षी खाऊकच नाही, आम्ही खाऊकच नाही म्हणाल. तर ही कुवऱ्याची भाजी ना फणसाची भाजी म्हणतात, कच्चे फणस जे असतात त्याची भाजी बनवतात. ती भाजी बनवलेली आहे मी आज. ही जवला घालून बनवलेली आहे, मालवणी मसाला घालून छान अशी मस्तपैकी झालेली आहे. 4 घास तुम्ही जास्तच खाल, 2 भाकऱ्या जास्तच खाल, 2 चपात्या जास्तच खाल, एवढी भारी एवढी टेस्टी लागते ना, काय सांगू तुम्हाला. एकदा तरी नक्की ना करून बघाच तुम्ही ही भाजी. आणि ही मिरचीची भाजी बनवलेली आहे, पिवळी मिरची घालून. तर एकदम दोन्ही रेसिपी आहेत ना सोप्या आहेत, थोडासा वेळ लागतो पण अप्रतिम लागतात या भाज्या. चल तर आपण आहे ना या रेसिपीकडे आपण वळूया, बघूया आपण कशा केल्या आहेत त्या रेसिपी. तर रेसिपी स्टार्ट करण्याच्या आधी मी vedika माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण रेसिपी कशी केली आहे ना ती बघूया. चला तर मंडळी, आज आपण बनवूया कच्च्या फणसाची भाजी. कुवऱ्याची भाजी पण म्हणतात कोकणामध्ये, याला कुवरा म्हणतात. आता हा आपण ना सोलून घेऊया, याची सालं काढून घेऊया. काटे जे असतात ना याची सालं काढून घ्यायची आणि तुकडे करायचे आहेत. नंतर एक पेपर असा मी याला आता ढीग नाहीये, मी ना 2 दिवस झाले आणून ठेवलेला, करायला वेळच नाही मिळाला मला. विळीवर वगैरे घ्यायचं, धारदार अशी विळी असते तर त्याच्यावरती करायचं. सीझन संपायच्या आधी एकदा तरी कुवऱ्याची भाजी ही कोकणातली माणसं खातातच, खूप छान लागते. ही मी जवला घालून करणार होती, जवला घालून पण खूप छान लागते आणि अशी छान लागते ही भाजी. नुसती मसाल्याची करू शकता तुम्ही, मिरचीची करू शकता. तर ही अशी सालं काढून घ्यायची याची आणि कापायची, फोडी करून घ्यायच्या. तर मी सालं ना अशी काढून घेते. ठीक आहे, आता हे कापून घ्यायचं. हा याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना या, त्या पण आपण टाकू शकतो. काही जण आता हा कोवळा फणस आहे एकदम, तर टाकल्या तरी पण चालतील, त्याला काही फरक नाही पडत. ते बघा, तर मी ना हे बियांचं आहे, ठीक आहे, हे बियांचं आहे, ते बियांसकटच घेते. याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे, पण एकदम कोवळा आहे ना हे. नंतर आपल्याला ना इथे मी ठेवते शिजवून घेऊन आपल्याला. हे बघा, हे जे ना मधलं आहे ना ते मी टाकून देणार, हे नाही मी घेणार आहे, काही जण घेतात. आता हा थोडासा याला ना बी आली आहे म्हणून मी हा घेणार नाहीये. बी जरा म्हणजे अजिबात जर बी नसेल ना तर घेतला, एकदम कोवळा असला तरी पण चालतो, पूर्ण अख्खा घेतला तरी पण, पण मी हे घेणार नाहीये, हे मी टाकून देणार आहे.
इथे मी आता हा कोहरा ना उकडायला ठेवलेला आहे. पहिला आधी स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतला. त्याच्यानंतर 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेलं आहे. आणि हा छान असा ना उकडून घेणार आहे मी. उकडून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून, थंड केलं तरी पण चालेल, नाही थंड केलं तरी पण चालेल. आपल्याला गाळून घ्यायचं आहे, गाळून काढून घ्यायचं. बघा ही कुऱ्याची भाजी आहे ना ती मी चांगली उकडून घेतलेली आहे, गाळून मी थंड करून घेतली आहे. आपल्याला ही अशी हाताने पण आपण करू शकतो. मिक्सरमध्ये लावलं तर त्याचा चोथा होईल जास्त, तर आपल्याला तसं नको आहे. हे बघा छान अशी मस्त उकडलेली आहे. तर ना जर तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्यावरती ही भाजी आहे ना ती कशी पाट्यावरती अशी चेचूनच ना चांगली लागते. मिक्सरमधून पण काढू शकता जर तुमच्याकडे पाटा नसेल तर. तर ही ना अशी थोडी थोडी अशी चेचून घ्यायची आहे, छान एक मस्त चव येते त्याला. जास्त एकदम खूप असं त्याला हे करायचं नाही, नाहीतर ती ना गिळगिळीत होणार. तशी थोडी थोडी अशी ना चेचून घ्यायची. मी ही 2 प्रकारची करणार आहे, जवला घालून पण करणार आहे आणि साधी पण करणार आहे. तर ही अशी थोडी थोडीशी चेचून घ्यायची, चवीला खूप छान लागते. आता सीझन संपायच्या आधी एकदा तरी ही भाजी ना सगळ्यांनी खावी, मस्त असते. आणि एक मेन म्हणजे शरीरासाठी पण खूप छान उपयोगी असते. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये कुठली अशी बारीक केलं ना तरी पण चालेल, किंवा मिक्सरमध्ये फक्त पल्स मोडवरती फक्त जर असं फिरवायचं मागे पुढे आणि हे करायचं, एकदम त्याचं बारीक असं चोथा असं करायचं नाही. बघा ही अशी हवी आपल्याला, असं जाडसर अशी ठेवायची आहे. तर ही भाजी ना मी सगळी करून घेते, अशी चेचून घेते. नंतर आपण फोडणीला घालणार आहे. फोडणीसाठी मी कांदा इथे मी पॅन गरम करून घेतलाय, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल भरपूर जातं, ठीक आहे, या कुऱ्याच्या भाजीला, फणसाच्या भाजीला. तर इथे 2 ते 3 चमचे चांगलं असं तेल घालून गरम केलेलं आहे. मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा. आता यामध्ये टाकणार आहे मी कांदा. कांदा पण कसा भरपूर असा जातो. अर्धा कांदा मी ठेवते, मिरचीची भाजी करणार आहे आपण पिवळी फणसाची, त्याच्यासाठी. आणि इथे लसूण टाकायची आहे, थोडी लसूण मी साईडला ठेवलेली आहे. कढीपत्ता, हे मी मसाला घालून जवल्याची भाजी करणार आहे, ठीक आहे. कांदा छान असा ना परतून घ्यायचा आहे. छान परतून झाला की त्यामध्ये टाकायचं आपल्याला मालवणी मसाला. मालवणी मसाला कसा तुम्हाला जसा हवा आहे तिखट त्यानुसार तुम्ही टाकू शकता. गरम मसाला असतो यामध्ये, तर मी थोडाच टाकते, 1 चमचा एवढा टाकते. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही टाकू शकता. जर थोडी तिखट हवी असेल तर तिखट टाकलं जास्त तरी पण चालेल.
थोडा मसाला आणि हळद घातलेली आहे. मालवणी मसाल्यात सगळं असतं, त्यामुळे काय बाकी काही घालण्याची गरज नाही. छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे ना जवला भिजत घातलेला अर्धी वाटी एवढा जवल्याची भाजी करणार आहे ना, कोवऱ्याची जवला घालून भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे हा बघा जवला ना भिजत घालून ठेवलेला. तर हा जवला जो आहे ना तो असं ना गाळून घ्यायचा आहे, भिजत घालूनच ठेवायचा आहे, ठीक आहे. काही जण भाजून पण टाकतात, पण आम्ही भाजून नाही टाकत, असं गाळून घ्यायचं आहे पाण्यामधून. आणि त्यानंतर टाकायचं आहे ही कोवऱ्याची भाजी टाकायची आहे, जो आपण चेचून घेतलेलं ना ते टाकते मी. तशी झटपट होते ही भाजी, एकदा करून ठेवली काही. त्यानंतर इथे मी सोमतीच 2 ते 3 कोकमं टाकते. इथे आपण टोमॅटो नाही टाकलाय, त्यामुळे मी ना 2-3 कोकमं टाकते. आणि थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण कोवरा उकडताना ना मीठ टाकलेलं म्हणून बघून टाकायचं आपल्याला मीठ. थोडीशी हळद आणि खोबरं, हे सगळं एकदमच टाकायचंय, ठीक आहे. आणि ओलं खोबरं. आता हे छान असं ना परतून घ्यायचंय. आणि 5 मिनिटासाठी फक्त ठेवायची आहे भाजी, कारण आपलं सगळं कोवरा शिजलेला आहे. आता फक्त जवला आहे ना तो व्यवस्थित छान असं मिक्स होण्यासाठी म्हणून आहे ना 5 ते 7 मिनिटं मंद गॅस करून आपल्याला ही भाजी ठेवून द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये मीठ लागेल, मसाला लागेल, सगळे जे जिन्नस आहेत ना आपण टाकले आहेत, खोबरं सगळे मिक्स छान असे होतील. आणि एक जवल्याची जी एक चव ना या कोवऱ्याच्या भाजीबरोबर लागते ना ती खरंच अप्रतिम. 2 घास ना तुम्ही ना भाकरी ना जास्तच खाल, एवढी भारी लागते ना ही भाजी, परत परत मागून खाल, एवढी छान लागते. तर ही मी ना अशीच ना आता झाकण मारून 5 ते 7 मिनिटासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवते, जेणेकरून ती छान अशी शिजून येईल. कारण जवला आपण घातलेला आहे ना तो कच्चा नको राहायला, छान अशी शिजायला पाहिजे म्हणून मी आता झाकून ठेवून देते दुसऱ्या गॅसवरती. एकदम मंद गॅस करून ठेवायची 5 ते 7 मिनिटासाठी. 10 मिनिटं जरी ठेवली ना तरी छान चालेल. आणि अधूनमधून जरा ढवळायची आहे, म्हणजे जेणेकरून जो जवला कोवरा आहे ना फणसाची भाजी एकदम छान अशी मिक्स होणार आहे आणि मस्त छान भाजी लागते ही. आता काहीच त्याच्यामध्ये टाकायचं नाहीये, आपली भाजी ही तयार होईल.
ते आता आपण साधी भाजी करून घेऊया मिरचीची, फणसाचीच. त्यासाठी मी ना 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. मोहरी घालायची आहे चांगली तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं काही जण टाकतात, काही जण नाही टाकत. छान लागते भाजी जिरं टाकलं तरी. त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि मिरची, कांदा टाकायचा आहे. सगळं मी एकदमच टाकलंय. छान असं परतून घ्यायचं आहे. काही जण ना गरे असतात ना, म्हणजे फणस जेव्हा तयार होतात, तयार व्हायला लागले, आता हे छोटे छोटे कोरे आहेत, ठीक आहे. जेव्हा फणस आहे ना तयार होतात, छोटे छोटे गरे तयार व्हायला लागतात, तशी तर ना ती अशी ना गऱ्यांची भाजी पण करतात काही जण, म्हणजे गावी करतातच. आमच्या इकडे गावी कोकणात ना लग्नामध्ये पहिल्यांदा तिकडे ही फणसाचीच भाजी द्यायची. आता कोण करत नाही फणसाची भाजी, नाही तर पहिली पूर्वीच्या काळी कशी फणसाची भाजी द्यायची लग्नामध्ये, लग्नाच्या पंक्तीत वाढायला. कोणताही कार्यक्रम असला ना आणि मे महिन्याचा सीझन असला की ही फणसाची भाजी द्यायची. जरा गरे तयार व्हायला लागले, कच्चे गरे असले की कच्च्या गऱ्याची भाजी छान लागते. अशीच बनवतात सेम. आता यामध्ये ना ह्या छान छान असं ना कांदा आपला ना परतवून झालेला आहे, हळद टाकणार आहे आणि ही भाजी आहे ना ती टाकायची आहे यामध्ये. आणि थोडंसं मीठ, मीठ आहे ना कोऱ्यामध्ये टाकलेलं नाही तर ते खारट होईल, बघून टाकायचं आपल्याला मीठ. आणि हे खोबरं, ओलं खोबरं. आम्ही काही कोकणी माणसं, आम्हाला खोबऱ्याशिवाय तर अजिबात जमत नाही. खोबरं हे हवंच प्रत्येक भाजीमध्ये. आणि छान अशी ना भाजी परतवून घ्यायची आहे. एकदम सोपी आहे ना करायला, चवीला पण तेवढीच भारी आहे. आता ही छान अशी परतवून घ्यायची आहे आणि 5 मिनिटं झाकून ठेवायची आहे. ही झाली आपली ही पिवळी भाजी खोबऱ्याची. आता ही 5 मिनिटं ही पण भाजी आता शिजायला देते आहे चांगली. तोपर्यंत आपली ही जवल्याची भाजी पण तयार झालेली आहे कोहरा घालून. आपली ही पिवळी कोहऱ्याची कच्च्या फणसाची पण भाजी ही तयार झालेली आहे. मस्त अशी छान अशी सुटसुटीत व्हायला पाहिजे भाजी, एकदम अशी चिकट व्हायला नको. मिक्सरमधून काढली ना की ती एकदम अशी चिकट होते. चवीला खूप अप्रतिम लागते या दोन्ही भाज्या, दोन प्रकारच्या. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण.